नमस्कार, मी तुमचा लाडका योगी. आज मी जनावरे चारण्यासाठी डोंगरावरती आलो होतो. तर तुम्ही पाहू शकता, ही आमची म्हैस रोज बसते त्याच खड्ड्यात येऊन बसली. आणि सध्या तर म्हणजे पाऊस चालू आहे आणि पावसात हे पाहू शकता आमचे बैल आणि शेळ्या कुठंतरी हरवल्यात ह्या व्हिडिओच्या नादात. मला त्या पण शोधायला जायचं आहे अजून. पण तोपर्यंत म्हटलं चला आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी थोड्या गप्पा मारू. तुम्ही पाहू शकता पाऊस असा झिमझिम चालू आहे. त्यामध्ये मी पण असा छत्री घेऊन पाहू शकता चाललेलो आहे. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आणि हे बैल विकण्यासाठी आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. दोन्ही पण बैल विकण्यासाठी आहेत. कसे चरतायत मस्त. धन्यवाद.